झालं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे, मुळात जो प्रश्न छापून आलेला आहे तोही खूप स्पेसिफिक आहे. तो चंद्रभागा नदीच्या प्रदूषणाच्या संदर्भात त्यांनी विचारलेला प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आपण सभागृहातल्या सिनियर सदस्यांनी आवाज कमी करा. तर यामध्ये चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये घाण साठली अशी तक्रार प्रदूषण विभागाकडे नसून ती आली होती, ती सहाय्यक अभियंता जलसंपदा यांच्याकडे प्राप्त झाली होती. उन्हाळ्यामध्ये पाणी कमी झाल्यामुळे तिथे शेवाळं आणि काही घाणीचं साम्राज्य होतं. प्रदूषणाचा अशी कुठलीही आम्हाला तक्रार त्याच्यामध्ये पहिले तर प्राप्त झाली नाही. दुसरा विषय आपण जो सांगितला त्याच्यामध्ये इथे नमामी चंद्रभागा हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. नमामी गंगे जसं देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संकल्पना सुरू केली आहे, त्याच संकल्पनेवर आधारित मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली नमामी चंद्रभागा हे काम होत आहे. त्या चंद्रभागा नमामी चंद्रभागामध्ये 48 कोटीच्या प्रमा या दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 34 कोटीचे नगरपालिकेला दिलेले आहेत, त्यामध्ये 15 कोटी खर्च झालेले आहेत आणि हे एप्रिल अखेरपर्यंत जे STPचं काम आहे ते पूर्ण होईल असा अंदाज आत्ता याच्यामध्ये आहे. या संदर्भामध्ये प्रदूषणाची तक्रार कुठेही असेल तर तात्काळ त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल, पण अशी कुठलीही प्रदूषण संदर्भातली तक्रार आमच्या विभागाला तेव्हा प्राप्त झालेली नाही. आणि उजनी धरणाविषयी आपण म्हटलात तर उजनी धरणामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर या नद्या ज्या आहेत ते भीमा नदी, अकलूज नगर परिषद, त्याच्यामध्ये अकलूज, माळेवाडी यांचं जे घरगुती सांडपाणी आहे त्या सांडपाण्याचा तिथे प्रदूषण आहे आणि हीच पुन्हा नदी नीरा नदी वाटे भीमा नदीमध्ये हे पाणी जातं. यशवंतनगर, संग्रामनगर या सगळ्या ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येतात आणि त्याच्या माध्यमातून तिथे नक्कीच त्याच्यामध्ये प्रदूषण येतं. यासाठी अकलूज नगर परिषदेत सुद्धा सांडपाणी प्रक्रिया केंद्र मंजूर केलेलं आहे, त्याची जागाही निश्चित झाली आहे आणि त्याचं काम प्रगतीपथावर आहे.
चला, प्रश्न क्रमांक बोला. समाधान अवताडेजी बोला.
अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, विषय माझ्या मतदारसंघातला पंढरपूर शहरामधला आहे. अध्यक्ष महोदय, दक्षिणची काशी म्हणून पंढरपूरला आज आपण संबोधलो जातोय. तर अध्यक्ष महोदय, आज या चंद्रभागेवरून त्या ठिकाणी पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, सांगोल तालुका असेल, सोलापूर शहर असेल, या ठिकाणी प्रत्येक या पिण्याच्या पाण्यासाठी प्रादेशिक योजना या प्रमुख शहराच्या आणि तालुक्यातील बऱ्याचशा गावांच्या या नदीवरती या योजना बऱ्याचशा आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ह्या योजना अशा आतापर्यंत म्हणजे अध्यक्ष महोदय लाखो भाविक पंढरपूरमध्ये येतात आणि लाखो भाविक विचारतो एक मिनिट, महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, लाखो भाविक या निमित्तानं येतात. अध्यक्ष महोदय, या सगळ्या तालुक्यांचा आणि सोलापूर शहराचा सुद्धा सगळ्या नागरिकांच्या आरोग्याच्या धोक्याची घंटा वाजण्याचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महोदय, चंद्रभागा नदी, अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, चंद्रभागा नदीमध्ये केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या मार्गदर्शक तत्वानुसार बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांडनुसार प्रदूषित नद्यांची वर्गवारी केली जाते. अतिप्रदूषित म्हणून नद्यांची वर्गवारी चंद्रभागेच्या नदीचा समावेश देशामध्ये पहिल्या 10 मध्ये आहे.
चला प्रश्न घ्या, वेळ संपतोय.
तरी देखील अध्यक्ष महोदय, प्रश्न आहे की या प्रदूषणावरती सरकार ठामपणे कुठला निर्णय घेतील आणि नमामी चंद्रभागेमध्ये अध्यक्ष महोदय, नमामी चंद्रभागेमध्ये जे कार्य अहवाल दिला होता ते कागदावरतीच राहिलेला आहे, तो कधी त्या ठिकाणी अंमलात आणला जाईल?
चला मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो विषय विचारलाय त्याच्यामध्ये दोन विभागांचा विषय येतो.
उत्तर होऊ दे ना, उत्तर
एक म्हणजे पाणी पुरवठा विभाग, जलसंपदा विभाग आणि नगर विकास विभाग. तर मी स्वतः, कारण मी सुद्धा या महाराष्ट्रातली विठ्ठलाची भक्त आहे, चंद्रभागेच्या पावित्र्याविषयी मला त्याची पूर्ण जाणीव आहे. मी अधिवेशन झाल्यानंतर लवकरात लवकर स्वतः पंढरपूरला भेट देणार आहे. तिथे जाऊन साईटवर नमामी चंद्रभागेचा पूर्ण रिव्ह्यू घेणार आहे, त्याचं ऑडिट करणार आहे. संबंधित विभागांना, जे पाणी पुरवठा विभाग आहे, जलसंपदा विभाग आहे आणि नगर विकास विभाग आहे, यांना सुद्धा त्याच्यामध्ये त्यांच्याही अधिकाऱ्यांना बोलवणार आहे.
बोला.